हम भारत की नारी है. अरे फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है. आवाज दो.
सतीश. तुझ्या मागं फक्त व्हिडिओ शूटिंग घ्यायची.
हे बाबा, सगळ्या लाज मला त्याच्यात वाटते.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मला तरी येतं येतं.
ए जाय इकडे घोषणार आहे आपल्या. हो थांब. ए वरी घ्या, वरी धरा देऊ, वरी धरा दे वरी.
जा आता त्यांच्या जाण घ्या ना. चांगला आहे का? मारी. फोटो घे. बोल. हा, बोल. हल्ला बोल. बोल. हा, बोल. बोल. हा सीट भैया देव. बोल.
हुकुमशाही पे दलालशाही पे जोर से बोल.
बोल. बोल. हा, बोल.
सीना तान के ताली बजा के
हा, बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. बोल.
मध्ये मध्ये.
हल्ला बोल.
बोल, हल्ला बोल.
बोल मेरी बहना, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
मेरे भाई, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल मेरे भाई, हल्ला बोल. उच्च पे हल्ला बोल. उच्च पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
पर हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
पीछे लो ना कुर्सी पर हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
नीति पे हल्ला बोल.
बोल, हल्ला बोल.
मनुस्मृति पर हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे सावित्रीच्या देशात महिलांवर अत्याचार चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
अरे फातिमाच्या देशात महिलांवर अत्याचार चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
जिजाऊच्या देशात महिलांवर
अरे इकडे आहेत का? लय मोठा स्टाफ. नाही, चालणार नाही.
रमाईच्या देशात महिलांवर अत्याचार चालणार नाही.
नाही, चालणार नाही.
छात्र एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे हमारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
Student power, nation power.
Power.
अरे student power,
Nation power,
student power, अरे विद्यार्थी एकजुटीचा अरे दोषींवर कडक
nation power. असो.
तहान लागली तर इथं मुस्लिम समाजांना आरक्षणाचं त्यांचं आहे, तिथं पाण्याची सोय आहे, पाणी प्यायचं सगळ्यांनी.
सगळ्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या तळमळीनं या मोर्चामध्ये आलात, आपली तळमळ थोडी लक्षात घ्या मित्रांनो, की या देशामध्ये काय राज्य सैतानांचं चालू आहे. या ठिकाणी एक महिला उठून सकाळी म्हणते की या देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा ला मिळालं. ती कंगना राणावत काय म्हणते, महिला असून या देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा ला मिळालं, परंतु तिला या ठिकाणी मग आता जर हे स्वातंत्र्य असेल तर या स्वातंत्र्यामध्ये महिलांवर जे अत्याचार होतात त्यावेळेस या महिला भाजपच्या बोलायला तयार नाही. या ठिकाणी यांची नीती थोडीशी लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे ज्या सत्ताधारी पक्षाला या देशामध्ये मनुस्मृती आणायची आणि ज्या मनुस्मृतीनं या ठिकाणी महिलांना दुय्यम स्थान दिलं, त्या मनुस्मृतीनं सांगितलं की महिलांना घराच्या बाहेर निघायचं नाही, आपले जे मूलभूत हक्क आहेत ते महिलांना सांगायचे नाहीत. महिलांनी काय करायचं की चूल आणि मूल एवढंच महिलांनी करायचं. परंतु महात्मा फुलेंनी या ठिकाणी सांगितलं, शिवाजी महाराजांनी सांगितलं आणि बाबासाहेबांनी सांगितलं की या ठिकाणी जितका पुरुषांना हक्क आहे तितकाच महिलांना हक्क आहे. त्याच्यामुळे महिलाही घरात राहणार नाही, रस्त्यावर येऊन आमची महिला लढणार आहे. तुम्ही आरक्षण देणारे महिलांना पन्नास टक्के किंवा महिलांना स्वातंत्र्य देणारे हे कोणी सत्ताधारी वर्ग कोणी नाही. या ठिकाणी महिलांना आणि प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य हे आपल्या जन्मापासून मिळतं आणि ते स्वातंत्र्य आम्हाला संविधानाने दिलेलं आहे. परंतु या भाजपच्या राज्यामध्ये महिलांवर जे अत्याचार झाले तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी बदलापूरला चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि या देशामध्ये असंख्य हिंसाचार चालू आहे. त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी मणिपूरला त्या ठिकाणी हिंसाचार झाला. आजपर्यंत मणिपूर त्या ठिकाणी जळतं मित्रांनो. परंतु त्या मणिपूरचा प्रश्न असा होता की दोन जातीमध्ये भांडणं होते, परंतु दोन जातीमध्ये भांडणं असताना त्या ठिकाणी हिंसा कोणाची करण्यात आली आणि म्हणतात की हिंसा करा, म्हणजे यांची नीती हिंसाकडे घेऊन चाललेली आहे. सांगतायत की महिलांनी स्वतःच्या बचावासाठी हिंसा करायची, समोरच्याला मारायचं. अरे तुम्ही असं राज्य प्रस्थापित करा ज्या राज्यामध्ये बुद्धांनी सांगितलेली हिंसा आणि तुकाराम महाराजांनी सांगितलेली जी हिंसा करायची नाही, ती हिंसेची व्याख्या खऱ्या अर्थाने तुम्ही असं राज्य स्थापित करा त्यामध्ये हिंसा होणार नाही. आम्हाला स्वातंत्र्य आहे, आम्ही महिला असलो म्हणून तुम्ही कोणी आम्हाला हक्क देणारे नाही. आमचे महिलांचा स्वातंत्र्य हक्क आहे, जे संविधानाने आम्हाला स्वातंत्र्य दिले, विचारांचं स्वातंत्र्य दिले, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिले, विचार करण्याचं.
आम्हाला या ठिकाणी व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य दिलंय. या ठिकाणी आपण विद्यार्थी म्हणून या ठिकाणी व्यक्त झालो. या ठिकाणी महाविकास आघाडीचे बरेच मोठमोठे कार्यकर्ते यांनी हा बंद पाळला होता, पण की हा बंद त्या ठिकाणी कोर्टाने नाकारला. आपल्याला माहित आहे कोर्ट कोणाच्या इशाऱ्यावर चालतंय, सत्ताधाऱ्याच्या इशाऱ्यावर कोर्ट चालतंय. अरे एका चिमुरडीची हत्या झाली आणि एक विरोधी पक्ष बंद पाळायला आहे, पण कोर्ट सांगायला की नाही नाही, कोर्टाचा आदेश आहे की बंद पाळायचा नाही. आणि त्या ठिकाणी बंद या ठिकाणी आजचा बंद त्यांनी बंद केला. परंतु या कोर्टाला बी आम्ही सांगू इच्छितो, कोर्टाचा आदर्श आम्ही आदर आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करतो, परंतु या घटनेचा आम्ही निषेध करतो की तुम्ही बंदला त्या ठिकाणी नकार दिला. आम्ही कोर्टाचा आणि संविधानाला मानणारे लोक आहेत. संविधानाची समता, बंधुता, न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, स्वातंत्र्य या मूल्यांना मानणारे लोक आहोत आणि या देशातले विद्यार्थी आहोत. आणि विद्यार्थी पॉवर हे नेशन पॉवर आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, थोडं डोळे उघडे ठेवून बघा. आज या ठिकाणी या ठिकाणी बऱ्याच युट्यूबला इंस्टाला रील्स पडायला आता की महिलांवर कसं करायचं, महिलांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य द्यायचं, आपल्या बहिणीसोबत कसं वागायचं. या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी आई पाहिजे, बहीण पाहिजे, त्या ठिकाणी पत्नी पाहिजे, त्या ठिकाणी फ्रेंड पाहिजे, परंतु एक मुलगी म्हणून कोणालाही नको. एखादी मुलगी काही प्रकार करत असेल तर चार लोक येऊन म्हणतात ही मुलगी तिला ओपतंय का? अरे मी मुलगी असले तरी मला बाबासाहेबांच्या संविधानाने अधिकार दिलाय, मी तो अधिकार वापरणार नाही.
पूर्वी तर नव्हत्या शिकत, आजही अनेक जणी मॅट्रिक झाल्यावर घरी बसतायत. तुम्ही दहा मधल्या पाच जणी आहात की ज्यांच्या पालकांनी तुम्हाला कॉलेजमध्ये घातलंय, बाकीच्या तर तिथल्या तिथंच गळालेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीत आपल्याला अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढलं पाहिजे. कॉलेजमध्येही अन्याय होत असेल निर्भीडपणे बोला, कारण चोर पटकन सोकावतात आणि आपण गप्प बसलं त्याचा फायदा कसा घ्यायचा, एकमेकावर दडपण कशी टाकायची, एखाद्याने आवाज केला की त्याला गप्प कसं करायचं, दुसऱ्यावर दहशत कशी तयार करायची, हे या प्रस्थापित यंत्रणेला जमून गेलंय. बरोबर आहे? ही साखळी तोडणं सोपी गोष्ट नाही, परंतु जर तुम्ही विद्यार्थी आणि युवकांनी ठाम निर्धार केला तर काही उलथून लावू शकता. आज आम्ही बघितलं बांगलादेशमध्ये विद्यार्थी आंदोलनानं पंतप्रधानाला पळून जायची वेळ आणली, आणली की नाही? ही ताकद आमच्यात आहे, ती ताकद ओळखा. आणि यापुढं आणि त्यामुळे आज अतिशय थोड्या आव्हानावर तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करते. मी काही जास्त वेळ बोलणार नाही. मला अपेक्षा आहे की तुमच्यापैकी काही जणांनी इथं बोलावं. आज आमच्या सारख्यांचे तर निम्मे मसनात गेले समजा, बरोबर आहे, पण आज तुमचं आयुष्य पुढे अवघड आहे. आज या देशामध्ये कुठल्याही कायद्याचं राज्य चाललेलं नाही. गेले तीस वर्ष कोर्टात काम करते, वकिली म्हणून माझी बुद्धिमत्ता तासलीच गेली नाही. पोलीस केस तिकडेच पंक्चर करतात आधीच, बरोबर आहे. हा सगळा यांचा चाट्या लोटाचा कारभार आहे. न्याय कुठे मिळणार?
अहो, न्याय देण्यासाठी इच्छाशक्ती असावी लागते, धैर्याचा शोध घेण्याची इच्छाशक्ती असावी लागते, परंतु थातूर मातूर काम करणं आपला देश याच्यातून रसातळाला चाललेला आहे. आज बदलापूरमध्ये ज्या चिमुरड्यावर अन्याय झाले त्या मुलींचे चेहरे देखील डोळ्यासमोर आले तर असं वाटतंय की त्यांचं कुठवर आयुष्य जायचंय. काय त्यांनी भोगलं? त्यांची आई फिर्याद द्यायला गेली तर पोलीस त्या शाळेच्या प्रशासन यंत्रणेपुढं दबावामुळे तक्रार घ्यायला तयार नव्हते. कुठं गेली सेन्सिटिव्हिटी? कुठं गेली यांची सेन्सिटिव्हिटी? कुठं यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे, तुम्ही नीट तपास करा. तपासात आम्ही कधीच हस्तक्षेप करणार नाही, पण तुम्हाला
आणि अभिनंदन या ठिकाणी करतो. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रमैत्रिणीने या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि अन्यायाच्या विरोधामध्ये एक संवेदनशीलता निर्माण तशी या ठिकाणी होत असतानाही महाराष्ट्र शासन या ठिकाणी अन्यायाला या ठिकाणी प्रशासन करायला, अन्याय करणाऱ्याला प्रशासन करायला पाहिजे होतं, पण अन्याय करणाऱ्याला या ठिकाणी हे महाराष्ट्र.
अरे नारी शक्ती जिंदाबाद, अरे नारी शक्ती जिंदाबाद. अरे दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे. अरे गृहमंत्री अमित शहा राजीनामा द्या.
घोषणा घोषणा दे ना.
आम्ही आलोच ना.
आला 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 राईट.
लगेच म्हणजे ऍक्शन घ्यायचे ना, तर असं का होत नाही आपल्या भारतामध्ये? का मुलींनाच खाली वाकून जगायचं? का मुलं त्यांच्यावर नजर वाईट टाकतात? का मुलींना असं कोणत्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की मुली असं छोटे कपडे घालून जा? तुमची नजर जरा मोठी करा ना, कारण की आम्ही छोटे कपडे घातले तरी काय प्रॉब्लेम?
केस असेल कुठली, इथलीच म्हणून नाही, आता इथं ब्राह्मणगावला झाली. आणि मी तुम्हाला माझा अनुभव सांगते, मी कुठल्याही महिलेला पोलीस स्टेशनला पाठवलं, नंतर या साहेब नाहीत. तुम्हाला सांगते, ती बाई फिर्याद जी घेते ना सर शेवाळे साहेब, तिची जशीच्या तशी फिर्याद चार ओळी टायपिंगचा पण कंटाळा येतो या पोलिसांना. चार ओळी अशा नीट टाईप करायच्या जशा सांगितल्यात तशा. बऱ्याचदा ती बाई माझ्याकडे येते, मॅडम मी सांगितलं होतं त्यांनी लिहिलं कसं नाही. म्हणजे इन्स्ट्रक्शन घेताना नीट तिला समजून घेणं, आत्मीयतेनं तिची फिर्याद घेणं हे कुठंच राहिलं नाही. आता पोलीस म्हणतील आम्हाला शंभर काम आहेत, त्याचा मुद्दा नाही, मग कसं होणार, ही सिस्टम कशी चालणार आहे?